नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा आज जरा बरं वाटायलंय, घरात जरा करमाय लागले बघा, माणसं आले ती की जर केलं तर आपली आपली माणसं आपल्या घरात असल्याशिवाय करमत नाही, हाय का नाही? बरोबर आहे का नाही? लेकरं बाळ पापा पापा ना आबा आबा करत होती, ते आता आबाच्या भोवतणी बसले ती लेकरं बाळ, दूध गेले तर पप्पा घालायला. आता काय नाही जाय उशीरच्या ना, आता किती वाजत आले, नऊ वाजत आले, दूध जायचा टाइम झाला. रोज दोन दोन तीन रोज जात होती जाऊच घालायला, इदूळपर्यंत कवाच माघारी येत होती, पर काय आज गेलीच नाही. तिचं म्हणणं आज आयफोन आणला नाही कशाला जायचं, म्हणून आज गेलीच नाही बघा. म्हणून शारा आज नवरा गेलाय. भाऊजी म्हणत होता येऊ का मी मागं बसून, नको नको म्हणलं अडकून नेतो. मग ती अडकून गेल्या ते बघा बुलेटवर घेऊन. पेंडरला चार वेळा लाईट लावून आणली, पर चार वेळा लाईट त्याची गेली बघा. ती बुलेटवरच गेल्या ते फटफट करतच. काय करायचं, लय टुकूरला टेन्शन झालंय बघा. मायंदाळ नवरा बी आला आणि माझ्यावर ताव काढतोय मगाशी तिसरा पारा. माणसाला काय येळभर झोपायची का माहिती, काय दुसरं काही काम नाही काय, ती का ठेवलं नाही आणि हे का ठेवलं नाही करून माझ्यावर तावत्यात. म्हणजे आता मी तेवढंच करत बसते की. जेवते ती आता लेकरं बिकरं, आत्या ही लेकरं घेऊन घरात जेवते ते. मला काय मगाशी जरासं खाल्लं होतं त्यामुळं भूक नाही. म्हणलं आता काय निवांत हातरून बिथरून टाकून द्यायचं आणि लेकरं झोपतेली, जेवले का झोपणारच लगी ना. लेकरं बी तना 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 येळभर करते ती, कटाळते ती, खेळते ती, या उड्या इकडून तिकडं तिकडून इकडं मारते ती.
तुझ्या नवऱ्यानं का बरं माझ्या घरात पसारा ठेवला?
का बरं ठेवला? नवऱ्यालाच राहायचं नाहीस का? आता बाहेर पसारा आहे म्हणून ठेवला घरातून, का बरं ठेवला म्हणजे?
नव का बरं ठेवला? माझ्या वरच्या घरात ठेवायचा पसारा, खालच्या घरात ठेवत नाही मी, ठेवायचं नाही मला.
मग मग तू इतक्यांदा ठेवला का नाही? हा ठेवायचा नाही मी.
आ तुझं नखरं बघितलं का म्या?
काय केलं म्या?
अगं नखरं बघितलं का? हा
ये बरं अंगाव माझ्या, तुला सांगते माझ्या अंगाव तसं तावून यायचं नाही.
तुझ्यामुळे तर मोबाईल आणला नाही मला, लय नखरं कर नको.
मग मला काय सांगतेस? तसं नवऱ्याला जाऊन भांड जा की.
हा नवऱ्याला बांधू स्वतःला काय घातलं असेल का? मोबाईल मला येत होता.
मोबाईल साठी का मारतेस का मला जीव?
हा मग जीवच मारून टाकायचा, तुला काय उपयोग ठेवून येतो तर?
मार के मार के जीव मग, ये मार, कशाला ठेवतेस मला?
हा नखरेत वागतीयच. आ, बरं झालं आले, मला लय भारी वाटतंय अशी बोलतीयच.
मग बरं झालं की वायपट पैसा जायचं वाचला वाचला वाचला.
हा वायपट मग कशाला मागत त्या दिवशी का बरं मोबाईल मोबाईल करत होते, का बरं करत होतो?
का बरं करत होती माझी?
हा वायपट पैसा घालवायचा नव्हता ना तुला? हा हा पाहिजे.
दुसऱ्याला पाहिजे म्हणजे मला पाहिजे झाला ना.
त्या दिवशी काय अडीच हजार साडी घेतली, वायपटच घालवलं पैसे तो. हा हा मग मी मोबाईल घेतला तर लय वापरला असता की.
मी घरात ठेवले, मी घालणार आहे ती. हा
हा म्हणजे माणूस कसा ए स्वतःला आणला की चांगला ज्यादा दिवस ठेवायचा आणि दुसऱ्याला काय आणायचं म्हणले की दोन दिवसात पडेल असं असतं काय?
वापरून त्याचा काय उपयोग? बघायला नुसता त्याला बॅलन्स आज फुकाट. हा तुला बी साडी आणली, घाल घाल, तुला बी साडी आणली, जम्पर शिवून आणली अजून, घाल.
हा ए मी साडी घालत नाही, घालतच नाही मी साडी घालतच नाही, घालत नाही म्हणजे नाही.
मला येत नाही तुझ्या आणि दुसऱ्या ग, तुला बी आणली या, आणली तुला बी, घाल.
हा वाय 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 हा मला माहितीये. हम्म माहितीये. चुप बस, गपचूप बस.
दावली नाही अजून मी व्हिडिओ मध्ये, दावणार आहे एक दिवशी, ध्यानात आलं ना माझ्या, मी दावणार आहे.
मी उद्या माझं सकाळी का बघ, मी बादरी सकाळ धावते आता.
काय दावते सकाळ सकाळ का आता डबर काढून पुरतीच का त्यात आम्हाला तिघाला बी?
बघते. हा तुला डबऱ्यात तुला पहिल्यांदा पुरते मग सगळी का मला गप वळणी येते ती.
आ हा बरं येते ती गपवानानं.
हा तुझ्यात लय आगावपणा आहे, नखरा आहे तुझ्यात.
तुला नवरा मंदिर वाटलं काय मायापाशी आली बहुताला कालवा कराय.
नवरा दीड वाटाय नाही तो फुलवला का फोनवर?
आ काय फुलवलं?
हा, मला सकाळी तुझं नखरं कळलं.
माझा फोन शपथ, माझा फोन त्यांनी उचलला नाही.
हा, होय, उचललं मग मोबाईल आणला नाही.
हा
बरं झालं आलं भाऊजी जेवा भाऊजी जेवा.
मला हित हिथं आल्यावर कळलं, मला हिथं आल्यावर कळलं बॅग आपटण्यावर मोबाईल नाही त्यात ते खिशात तर तो तपासलंच होतं.
हा हा, तुला आनंद झाला पण मोबाईल आणला नाही ते लय आनंद झाला.
मला झाला मला झाला आनंद, कारण लेकरा बाळांच्या घशात एक दोन गाज जातील तरी जाईल की आणल्यावर मी बी खाणारच ना.
हा. होय होय, तुझ्या बी गेला असेल हाय का नाही? हा, मग खाल्लं असेल बिना खात राहते काय?
आणि तू काय बिन खाता राहतेस काय?
हा, मी मी खातच नाही, मी खात नाही, खातच नाही मी.
मोबाईल नाही, मोबाईल आणला तर तू खाणार नव्हतीस का? मोबाईल आणला तर तू काय खाणार नव्हतीस? तुला अन्न लागणार नव्हतं?
नाही खाणारच नाही, ए, खाणारच नाही मी. हा, मग झोपे, तुला काय घेणं देणं आहे?
खाणार नाही मग जाऊन झोप जा उपाशी. कशाला आली आता इथं? आ काय घेणं नाही म्हणजे पसारा कशाला ठेवला म्हणून विचारते.
तुला काय घेणं देणं आहे? उपाय झोपे नाही करून खाईल. हा,
मग उन्हात तळून ठिकी फाटली तो उन्हात होता.
ए फाटू दे, भांडी जागेला कुजू दे, पण मी कापड कुजू दे.
हा हा
काय मला कमी आहे बे?
हा मग कमी नाही तुला, कमी नाही लोकाला कशाला आयफोन मागते?
हा, मला कमी आहे का? अगं एवढा खंडवा आहे, एकला तर पाच लाख रुपयाला माझा खंडवा अशी देतील, पण बादरील खंडवा ऐकत नाही, जेव्हा मरील तेव्हा जिंकेल.
लोक लोकाला आयफोन कशाला मागते? तुझी तू घे की हिमतीनं. हा हा हा
हा
अगं मग तुला तर आम्ही ऐकू दे ना, तू आम्हाला ऐकू देत नाही, आम्ही कसं तुला ऐकू देऊ मग?
हा, मग तेच म्हणते, आ, मी एकतच नाही तर काय ऐकणार आहे तू?
हा हा मग तू तू इकायला हात लाव की मग आम्ही बी आहे की मग.
आम्ही एकतच नाही. हा, नाही नाही, मी एकतच नाही तर ऐकणार काय तू?
हा इकणार काय तू माझी?
हा, मग ते सांगते ना, मग हिंमत नाही माझी आहे.
तुला लय हिम्मत आहे ना मग कष्टानं घे आयफोन का कष्टानं.
त्या निल्याला बघ म्हणा उद्या सकाळी.
हा
हा, माझ्या माझ्या ताकद किती आहे.
बघितलं का भाषा हिची? निल्या म्हणती निल्या. अगं खाव एवढ्यापासनं पणापासनं खाऊ घातलंच काय?
हा हा, मग नाही मी म्हणणारच.
त्यांच्या आई बाण खाऊ घातलेलं तू आता काय लागला निल्या म्हणून?
हा, आपण मी तुला बी नखरा नवऱ्याची धीराची लय कडवडते ना, बघ तू उद्या सकाळी आता काय होतंय नेमकं बघ.
हा मी वडणारच आहे ना.
हा.
चांगलं केलं ना त्यांच्या बाजूने जाणार, वाईट केलं का त्यांच्या विरोधात जाणार मी बी.
होय होय, जा. आ, तू असं कपते.
हा मी कपटी नाही, मला चार गोष्टी कळते ते.
आ, कोणी ओळखलं नाही तुला, पण या बाजारीनं ओळखलंय.
अगं तू मोठी आहेस नुसती मानायला, तुला चार गोष्टी कळत नाही त्या.
कपते तू. हा, नाही ना, कपते तू. मोबाईल दुसऱ्याला आणायला मग स्वतःने केला, बरं नाही आणला म्हणते.
आणि ती मोबाईल ती कुठे गेला हाताचा मोबाईल हातात? ते काय ते काय फुटलाय काय मोबाईल तो अजून?
हा, फुटलाय. हा, फुटलाय मोबाईल.
हा कशाने फुटलाय?
हा, काच पाक पडली.
चिरमध्ये कडकडाने कोण नुसतं गेलं तर चिर पडली नाही कुठं मध्ये अजून.
हा, इथं काच आहे, इथं फुटलंय, इथं फुटलंय, इथं फुटलंय.
हा
हा, मध्ये चिर पडली नाही. थोबाडीच कोण तुला वीस हजाराचा मोबाईल आहे म्हणून दुसऱ्या पैसे दोन हजाराचं का ना?
कोणापाशी मोबाईल?
हा हा, मग तुला वीस हजाराचा आहे की?
तुला सतरा हजाराचा मोबाईल घेतला का? हा तुला वीस हजाराचा आहे की करतीय.
हा, नवीन किरण घेऊन फिरते की शानी मार.
आणि कुणापाशी नव्हतं तेव्हा कसा होता तुझ्यापाशी का?
हा,
हा तेव्हा म्हणली नाहीच कुणापाशी नाही मला नको.
होय होय, गप बस, शांत बस.
होय होय टोय टोय करतीयच.
लय हुशार आहे मला माहिती आहे आता.
हा सकाळी तू किती डबर पाडून आम्हाला उकरायची त्याची वाट बघते मी आता ग.
हं. अगं अगं सकाळ माझा इंगा बघ तू.
हा हा बघायचं आहे मला बी.
हा, बघायचंय ना तू सकाळच बघ.
होय बघायचं आहे बघायचंय. हम्म
आता जाईल ना का बाहेर निघून?
हम्म अगं कारण एक बी आयफोन घरात नाही ना.
जा की बॅग आणून देऊ का? पिशवी भरून आणून देऊ का? हा, नाही नाही, पिशवी.
मी म्हणली होती मी म्हणली होती एक आयफोन घरात तुम्हाला धसका देऊ नको तुला सांगते.
अगं अगं तू माहेराला जा, अगं तू माहेराला जा, जा माहेराला जा, वाटून धरून जा.
माहेराला जा.
हा, तुला मला काय काय यायची गरज आहे?
तू चल की तुला बी नेती संग. चल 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 की नेती, चल चल की नेती तुला बी.
मी येत नाही, मी येत नाही. का बरं येऊ तुझ्या संग?
का बरं येऊ म्हणजे मला ढकलून लावायचा तुझा काय संबंध आहे?
काय येऊ? हा, नाही नाही, तू म्हणली होती ना मी माहेराला जाणार आहे, मग आता म्हणते ना माहेराला जा.
तुझा ढकलून लावायचा मला काय संबंध आहे? हा घरात एक आयफोन आला असता
जा या रस्त्यानं, जा अशीच जा माहेराला, अशीच जा.
हम्म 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 चल की, येते का बसवाय मला?
अशी जाऊन अशी अशी जा, परत दिगंजीवरून काय इष्टी बघ आणि डायरेक्ट शेटफळगड. हा ए, मला माझं का नडलं?
येते का बसवाय?
नवऱ्याला घेऊन जा.
तुला तुला घालवायचं मला लय पडलंय ना, तुला मला घालवायची लय पडले ना.
नाही नवऱ्याला घेऊन जा, नवऱ्याला दिराला घेऊन जा. हो की मोठी गाडी, स्पेशल मोठी गाडी आहे, जा त्या गाडीत.
नवऱ्याला आणि दिराला मोठी गाडी आता म्हणशील माझ्या नवऱ्याच्या नाव आहे नेऊ नको.
हा ए माझ्या नवऱ्याच्या असलं काय माझ्या नावावर नाही ना, माझ्या नावावर नाही ना.
हा म्हणशील की हा नाव नाही ना.
हा माझ्या नावावर असतं मी मला बोललेलं साजूक दिसू. नवरा तुझ्याच आहे.
अगं मस्त दुसऱ्याच्या नाव असलं तरी हाक जमिनीवर हाक, तू नवऱ्याच्या नावावर जमीन असली तरी हाक गाजवती, यायचं नाही रानात म्हणती.
हा नाही नाही माझा नवरा असून तुला बोलतोय धीर. हा हा ए गाडीला मी काय शब्द बोलत नाही, कारण गाडीत मी जातच नाही.
हा गाडीला काय शब्द बोलत नाही. हा
कवा तर वर्षातनं जायचं माहेराला की माझी गाडी का म्हणून.
हा हा माहेराला गाडीतनं जातेस वी.
हा मग गाडीतनं जाते की धीर घालवा येतो, न्यायला येतो.
हा नेला येतो धीर घालवा येतो
ने ए, धीरानं नवऱ्यानं नवऱ्यानं केलं नाही तेवढं धीरानं माझ्यासाठी केलं.
म्हणून त्याला निल्या म्हणती ना, म्हणून त्याला निल्या म्हणती,
पण नवऱ्याला आपण इंगा जाणार आणि धीराने पण मस्त केलं माझ्यासाठी, मी काय नाही म्हणत नाही.
म्हणून तर निल्या म्हणती का.
पण नवऱ्याच्यात आणि धीराच्यात किती इंगा आहे ते मला बी दाखवायचं आहे.
फेडलंच म्हणून तर धीरानं केलेलं तर फेडलंच ना शेन तू.
हा फेडणारच की मी.
हा
हा मी बी धीरासाठी लय केलं, पण धीर बी माझं इंगा फेडतोयच की.
काय केलं तुला एवढ्याच एवढं केलं धीराला ना तू.
हा आणि नाही मग नवऱ्यानं काय तुझ्या नवऱ्यानं का मला एवढं एवढं केलंय का?
अगं तुझं तुझं लगीन झालं पाळण्यात होता तुझा नवरा, तुझं लगीन झालं माझा नवरा पाळण्यात होता, झोका देऊन मोठं केलं त्याला, लय केलं तू
नाही नाही होय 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 नाही नाही ते नाही म्हणत तुझ्या तुझ्या नवऱ्यानं का मला एवढंच एवढं केलं का? नाही म्हणायचं आहे का तुला?
एवढंच एवढं केलं का म्हणजे?
हा हा होय होय मस्त ते आणत होत्या काय बा ठेवत होत्या का उपास तुला?
मग घरात बाजार हाट नवरा आणतो म्हणून तर खातीस ना. हा आते आणतो त्या म्हणजे.
हा आता चार महिन्याचं काय दीड वर्ष दोन वर्ष आणले की माझं नवरा आणते, माझं काय कमवून आणतो काय कामाला जाऊन का?
अगं एखाद्या ना धीराचा हात पाय धुवून पाणी पडले पिलं तर कमी पडेल तुला.
हा होय तो पे माझं भात पाय दोन म्हणजे चांगलं होय.
हा तुझं का दो तू काय केलंस परपंचासाठी?
हा आणि काय केलं तुझ्या नवऱ्यानं?
काय केलंस तो परपंचासाठी?
आम्ही जनावरचे पैसे आणले, तुझा नवरा बाजार आणतोय.
हा आमच्यासाठी काय केलं तू? तरी आमच्यासाठी काय केलंस?
हा न्याट धावतोय काय नुसतं गाडीवर आणायचं या इथं ठेवायचं या.
काय केलंस तू माझ्यासाठी? हा माझ्यासाठी काय म्हणून केलंस तू?
अ, काय करू मी तुझं?
नुसती माटा माटा बोलतीयस.
काय करू तुझ्यासाठी? हा काय काय कर तो काय केलं माझ्यासाठी?
काय केलंस तू? काय केलंस आजपर्यंत?
काय केलं?
काय केलं तू? विचारते तसं तुम्ही आम्ही विचारतो ना तुला.
नाही नाही मी विचारते मग तो माझ्यासाठी काय केलंय, मी तुझ्यासाठी काय करू?
हा
हा काय केलं माझ्यासाठी सांग की आता.
काय केलं म्हणजे? अगं माझ्या नवऱ्यानं केलं ते पण लाखाच्या वर झालं.
ए नवऱ्यानं केलं, नवऱ्यानं केलं, तो केलं का?
हा म्हणून म्हणून तर त्याचा दोषीन फेडला.
हा आ, फेडणारच की.
निल्या म्हणलीच, निल्याला सकाळ धावती इंगा, सकाळ डबऱ्यात पुरती.
हा मस्त तुझा नवरा बी पूजी म्हणतो मला, तो म्हणली ना या थोरल्या जावला.
हा वयान बारकेस लय नाही, थोडी वयान बारकेस तू, वयान बारकेस.
हा नाही नाही म- वयानं बारके. ए, चापट लाव म्हणा तुझ्या नवऱ्याला, नाही मारून टाक मला.
हा हा तू लावलीस की नवऱ्याला माझ्या?
हा नाही नाही तुझ्या नवऱ्याला मारायला लाव की नरडं दाबून मारायला टाक.
कशाला नवऱ्याला लावायची सांगा इथे. हा नवऱ्या नवऱ्याला तो चापट लावलीच, नवऱ्याला चापट लावली, चावली नवऱ्याला.
हा म्हणजे तुझ्या मनात का मग तुला कसं काय सगळं गबाळ स्वतःला होईल असं वाटतं या.
हा नवऱ्याला चावलीच, ढकाललंच, पाडलंच, पाया हाणलंच, मारलंच, ते कमी आहे काय?
हा हा अगं सकाळ सकाळ जाऊ तुला येणार बघ.
जा जा जा, सकाळ धावतेस ना, जा तू.
हा अगं पूर्णिमा बघ तू सकाळ.
हा हा धाव धाव, काय धावायची.